हैदराबादमध्ये एक असा बंगला आहे ज्या बंगल्यामध्ये आजही कुणी जायला हिंमत करत नाही, कारण की त्या बंगल्यामध्ये एका मुलीसमोर तिच्या बॉयफ्रेंडला जिवंत मारलेलं असतं. आणि असं तसं मारलं नाही, तिच्या बॉयफ्रेंडला फुल टॉर्चर करून मारलं जातं. पहिले त्याचा मेन पार्ट कापला जातो, नंतर त्याचे दात उखडले जातात, त्याचे डोळे उखडले जातात आणि लास्टला त्याला करंट देऊन मारलं जातं. आणि हा सगळाच्या सगळा खेळ त्याच्या गर्लफ्रेंडला म्हणजे या मुलीला दाखवण्यात येतो. आता त्या मुलाला मारणारे दुसरं कोणीच नव्हतं, मुलीच्या घरचेच होते. मुलीचा भाऊ, मुलीचे काका आणि मुलीचे वडील. पण जेव्हा या मुलाला मारलं, या मारल्याच्या नंतर त्या फॅमिलीमधला एकही माणूस जिवंत राहिला नाही. आणि जी ती मुलगी होती ती मुलगी या बंगल्यात आजही राहते आणि या बंगल्यात तिच्याशिवाय दुसरं कोणीही एंटर करू शकत नाही. तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन horror स्टोरीमध्ये. तर आजची जी ही स्टोरी होणार आहे, ही स्टोरी होणार आहे हैदराबाद येथील त्या भूताच्या बंगल्याची, ज्यामध्ये आजही ती मुलगी एकली राहते. आणि असं म्हणतात की त्या मुलीसोबत तिचा बॉयफ्रेंडसुद्धा राहतो. आता ती पूर्णपणे मेंटली शॉर्ट झालेली आहे, पण जेव्हा ती मेंटली शॉर्ट होण्याच्या मार्गावर होती त्यावेळेस ती म्हणायची की नाही, माझा राज माझ्या जवळ आहे. तुम्ही अनेक प्रेमकथा ऐकल्या असतील, रांझाच्या, मजनूच्या, हीरच्या, अनेको अनेको प्रेमकथा ऐकल्या असतील, अनेको बघितल्या असतील बॉलिवूड हॉलिवूडमध्ये. पण मी आज जी प्रेमकथा तुम्हाला सांगणार आहे ना, ही प्रेमकथा ना एकदम डिफरंट आहे, एकदम अलग आहे. या प्रेमकथेमध्ये प्रेम कमी आणि भीती जास्त वाटणार आहे. तर चला उशीर न करता आपल्या स्टोरीला सुरुवात करूयात. हैदराबादमध्ये राहणारे नंदनी आणि राज, ही स्टोरी या दोघांचीच आहे. जी नंदनी होती तिने आपलं 12वीपर्यंत शिक्षण करून तिथंच आपलं शिक्षण थांबवलं होतं, कारण की नंदिनीच्या घरच्यांना वाटायचं की मुलीचं शिक्षण हे फक्त 12वीपर्यंतच ओके आहे, जर मुलगी जास्त शिकली तर ती बिघडते. म्हणजे मुलगी शिकली प्रगती झाली, मुलीची नाही मुलीला प्रगती झाली, असं होईल असं तिच्या घरच्यांना वाटायचं. त्यामुळं नंदिनीचं शिक्षण 12वीतच थांबवण्यात आलं. आता नंदिनीच्या घरामध्ये नंदिनीचे वडील, त्यांचे दोन भाऊ म्हणजे नंदिनीचे दोन काका आणि एक नंदिनीचा भाऊ, असे चार जण. आणि ते चारही जण त्या घरामधले असे लीडर टाईप होते. आणि जे नंदिनीचं घर होतं त्या घराचा कन्सल्ट म्हणजे नातं पॉलिटिकलसोबतसुद्धा होतं. आणि त्याच कारणामुळं तिथल्या जवळच्या पूर्ण इलाक्यामध्ये नंदिनीच्या घराचा पूर्ण दबदबा होता. आणि दुसरीकडे हा राज एकदम मिडल क्लास फॅमिलीमधला.
मेकॅनिकल लाईनमॅन, रोज काम करायचा, आलेल्या पैशामध्ये आपलं घर चालवायचा आणि मस्तपैकी आपली लाईफ काटायचा. राजला वडील नव्हते, आईच होती आणि त्यांच्या घरामध्ये एकुलता एक राज आणि त्याची आई असे दोघं जण राहायचे. घर नॉर्मल होतं, पण नंदनीचं घर खूप मोठं होतं. एप्रिल महिन्याच्या 20 तारखेला नंदनीच्या भावाचं लग्न ठरतं आणि ते लग्न नंदनीच्या घरासमोरच करायचं असं ठरवण्यात येतं. आता जो नंदनीचे परिवारवाले आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की आमची सायसोय मुलीकडचे करू शकणार नाहीत, त्यामुळं आमच्या मुलाचं लग्न आमच्या घराच्या समोरच करायचं आहे. आणि त्या कारणामुळं घरासमोर डेकोरेशनचा प्लॅन झाला आणि हा डेकोरेशनचा प्लॅन 10 दिवस अगोदरच झाला. पण डेकोरेशनमध्ये सगळ्यात महत्त्वाचं असते लाईटिंग आणि लाईटिंगचा कॉन्ट्रॅक्ट नंदिनीच्या आईवडिलांनी अशा माणसाला दिला ज्या माणसाच्या हाताखाली राज काम करायचा. आता 10 दिवसाच्या अगोदरपासून राज आपलं काम करण्यासाठी नंदिनीच्या घरामध्ये राहू लागला आणि या 10 दिवसामध्ये राजचं आणि नंदिनीचं प्रेम कनेक्ट होतं. पण यामध्ये एक अजून असा मुलगा होता ज्या मुलाला नंदिनी हवी होती आणि तो मुलगा नंदिनीच्या आत्याचा मुलगा होता. त्याचं नाव विनय असं होतं. पण नंदिनीला तो विनय अजिबात आवडायचा नाही आणि नंदिनी आणि राज या दोघांचं प्रेम झाल्याच्यानंतर या दोघांवर लक्ष ठेवणारा तो एकच माणूस होता. कारण की जो लाईट वगैरे फिट करणारा माणूस आहे, जो लाईनमॅन आहे, त्याची काय हिंमत आमच्या घरामध्ये आमच्या मुलींवर नजर टाकण्याची. आणि आपल्याही मुलीचं काहीतरी स्टँडर्ड असेलच ना की अशा तुच्छ पोरावर नजर टाकण्याची. तुम्ही समजू शकता मी काय म्हणतो ते, असं तिच्या घरच्यांचा विचार. त्यामुळे त्या घरच्यांनी या दोघांवर काहीही लक्ष दिलं नाही आणि त्यांनी लक्ष न दिल्यामुळं या दोघांचं कनेक्शन पक्कं झालं. पण तो एक माणूस जो विनय नावाचा मुलगा आहे तो एक माणूस या दोघांवर खूप लक्ष देऊन होता, कारण की त्याला नंदिनी पाहिजे होती आणि नंदिनीला राज पाहिजे होता आणि राजला देखील नंदिनी पाहिजे होती. या दोघांचं मस्त जमलं आणि हा इकडं जळकुकड्यासारखा जळू लागला. मस्त आरामशीर लग्नाचा कार्यक्रम पार पडतो. पार पडल्याच्या नंतर जो विनय आहे तो नंदिनीपाशी जातो. नंदिनीपाशी गेल्याच्या नंतर नंदिनीला म्हणतो की नंदिनी, तुझं जे काही चालू आहे ना हे सगळं टोटल मला माहिती आहे. मला माहिती आहे तू त्या लाईनमॅनवाल्यासोबत तुझं लफडं जुळलेलं आहे आणि हे मी तुझ्या वडिलाला सांगणार, माझ्या मामाला मी सांगणार आणि तू विचार कर, जेव्हा मामाला ही गोष्ट कळेल ना त्यावेळेस तुझे काय हाल होतील आणि त्या लाईनमॅनवाल्याचे काय हाल होतील. नंदिनी थोडी घाबरली. घाबरल्याच्या नंतर नंदिनी विनयला विचारते की यार प्लीज तू असं का करतोयस, तू असं नको सांगू मला, मला म्हणजे मी खरंच त्याच्यावर प्रेम करते आणि मला त्याच्यासोबत लग्न करायचं आहे, पण आता हा टाईम नाही आहे वडिलांना सांगण्याचा, तर प्लीज तू थोडा गप्प राहा ना, तू गप्प राहा. असं म्हणल्याच्यानंतर विनय म्हणतो, ठीक आहे मी गप्प राहतो, पण मला काय भेटेल मी गप्प राहिल्याच्या नंतर? नंदिनी म्हणते, तुला काय पाहिजे बोल, पैसे पाहिजे का? पैसे तुला लागेल तेवढे मला सांग, मी तुला देऊन टाकते. तुला कुठलीही गोष्ट सांग, तुला मी देऊन टाकते, तुला नाही म्हणत नाही मी. पैसे सांग, पैसे देते, माझी गाडी घे, गाडी घे, तुला जे पाहिजे ते, माझा मोबाईल, सगळं सगळं देते तुला, पण तू ही गोष्ट प्लीज माझ्या वडिलांना नको सांगू, कारण की त्यांना जर सांगितली तर आमचा पूर्ण खेळ खंडोबा होईल. विनय थोडासा हसतो आणि नंदिनीला म्हणतो, नंदिनी, मी एका शर्तीवर फक्त ही गोष्ट तुझ्या घरच्यांना सांगणार नाही, आणि ती शर्त म्हणजे अशी की तू त्या लाईनमॅनला सोड आणि माझ्यासोबत लग्न कर. आपल्या घरच्यांचीही काय प्रॉब्लेम होणार नाही आणि आपल्यातही काय प्रॉब्लेम होणार नाही, कारण की आपल्या दोघांची कास्टही एक आहे आणि बिरादरही एक आहे आणि नातंही तेच आहे. तर नंदिनी विनयला म्हणते की नाही विनय, मला तो आवडतो, मी त्याच्यावर प्रेम करते आणि त्याला मी धोका कसा देऊ? आणि असंही लग्न म्हणजे काय बावल्या बावलींचा खेळ थोडी नाही, अख्खं आयुष्य सोबत काढायचं आहे. आणि तुझ्याबद्दल तर मी असा विचार कधीच केला नाही, तर तुझ्यासोबत लग्न करण्याचा दूरदूरपर्यंत प्रश्नच येत नाही. सॉरी, हे सोडून दुसरं काहीही बोल. असंही नंदिनी म्हणल्याच्या नंतर विनय पुन्हा म्हणतो, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, तुला माझ्यासोबत लग्न नाही करायचं आहे, नको करू, पण एकदा मला तुझ्यासोबत झोपायचं आहे, माझी इच्छा आहे, बस एकदा हे काम करू दे, तू बिंदास त्याच्यासोबत लग्न कर, नंतर मी तुमच्या मधात येणारही नाही आणि काही बोलणारही नाही आणि कोणाला सांगणारही नाही. विनय जसा असा बोलतो तशी नंदिनी खडेकर विनयच्या कानाखाली मारते आणि त्याला रागारागा म्हणते, जा, तुला कोणाला सांगायचं ना त्याला सांगून दे. आणि विनय तिथून रागारागाने जातो त्याच्या मामाजवळ. मामाजवळ गेल्याच्या नंतर त्याच्या मामाला पूर्ण प्रकार सांगतो. प्रकार सांगितल्यानंतर नंदिनीचे वडील ते पूर्णपणे लाल भडक होतात आणि नंदिनीला बोलवतात, नंदिनीला विचारतात. नंदिनी सगळं काही खरं खरं सांगून देते आणि नंदिनी लास्टला हे पण सांगते की बाबा, मी त्याच्याशिवाय नाही जगू शकत, मला तो पाहिजेच, मी लग्न करणार तर फक्त त्याच्याशीच करणार, नाहीतर लग्न करणार नाही. नंदिनी तिच्या वडिलाला असं बोलते आणि असं बोलल्याच्या नंतर तिच्या वडिलाला इतका राग येतो की अक्षरशः तिचे वडील नंदिनीला इतकं मारतात, इतकं मारतात की नंदिनीच्या पूर्ण अंगावर वळ येईपर्यंत मारतात.
आणि तिला एका रूममध्ये बंद करून टाकतात. आणि बंद केल्याच्या नंतर त्याच रात्री 12 वाजता नंदनीला त्या रूममधून बाहेर काढण्यात येतं आणि गाडीमध्ये बसवण्यात येतं. गाडीमध्ये नंदनीचे दोन काका, तिचा एक भाऊ आणि तिचे वडील आणि एकली नंदनी फुल स्पीडमध्ये त्या हैदराबादच्या बाहेर निघू लागली त्यांची गाडी. आणि बाहेर निघाल्याच्या नंतर त्यांची गाडी एका बंगल्यासमोर जाऊन थांबते, जो की नंदनीच्या वडिलाचा बंगला होता आणि तो खूप जुना बंगला होता. तो बंगला जास्त काही वापरामध्ये नव्हता. खूप दिवस झाले तो बंगला पूर्णपणे बंद पडलेला होता आणि ती प्रॉपर्टी फक्त बापजादाची आहे म्हणून सांभाळण्यासाठी ठेवली होती. आणि आज त्या प्रॉपर्टीवर नंदनीला तिचे वडील घेऊन गेलेले असतात. नंदनी पूर्णपणे कन्फ्यूज असते की मला इथं का आणलंय म्हणून. नंदनीला गाडीच्या खाली उतरवण्यात येतं. तिला फरकटत फरकटत त्या बंगल्यामध्ये नेण्यात येतं. पहिले तर नंदनीला असं वाटतं की कदाचित आता आपला जीव गेला, कारण की माझे दोन्ही काका, माझा भाऊ, माझे वडील या सुनसान बंद पडलेल्या बंगल्यावर घेऊन आलेत, म्हणजे माझा जीव इथं घेणार आणि माझं मडं इथं पुरून टाकणार. कारण की तिला माहीत होतं तिच्या वडिलांचे, तिच्या फॅमिलीचं जे काही बॅकग्राऊंड होतं ते बॅकग्राऊंड अशाच पद्धतीचं होतं. ते कधीही कोणाला माफ करत नव्हते. त्यांचा इगो जो आहे तो इगो माणसाच्या जीवापेक्षा जास्त होता आणि तोच इगो नंदनीच्या वडिलाच्या डोळ्यामध्ये नंदनीला दिसू लागला. आणि होडत होडत त्या नंदनीला त्या बंगल्यामध्ये तिचे वडील तिला घेऊन गेले. घेऊन गेल्याच्या नंतर जे हॉल असतो त्या हॉलमध्ये नंदनीला मोकळं सोडलं आणि तिच्या घरचे तिच्या चौकून झाले. चौकून झाल्याच्या नंतर नंदिनी त्या सगळ्याच्या मधात खाली फरशीवर बसलेली होती आणि रडू लागली आणि भीक मागू लागली की मला सोडा, मला सोडा, प्लीज सोडा, असं का करताय बाबा, मी तुमची लेक आहे, माझ्यावर माया खा. सगळेजण शांत होते आणि तेवढ्यात नंदनीच्या हातावर रक्त पडतं. रक्त पडल्याच्या नंतर नंदनी वर बघते. वर बघितलं तर नंदनी जोरात चिरकते, कारण की वर राज लटकलेला होता, ते पण उलटा, पूर्ण रक्तबंबाळ झालेला. दरवाजा त्या बंगल्याचा लावण्यात येतो आणि राजला जोरात खाली पाडण्यात येतं. त्या राज, तो जो रक्तबंबाळ झालेला तो जो राज आहे तो भाडकर नंदनीच्या समोर पडतो आणि नंदनीचे वडील तिला विचारतात, बाळा नंदनी, हाच का तो ज्याच्याशिवाय तू जगू शकत नव्हतीस, ज्याच्यासोबत तुला लग्न करायचं होतं, हाच का तो एक किडा, बेकार, अरे याची औकात काय आहे तुझ्यासोबत प्रेम करण्याची, तुला बोलण्याची, तुझ्यासोबत लग्न करण्याची? अरे स्टेटस बघ स्वतःचं, कुठं काय आहे ते. नंदिनी फक्त ऐकू लागली आणि नंदिनीचे डोळे त्या राजकडे होते. राज हळूहळू श्वास घेऊ लागला.
त्याला गुचक्या लागू लागल्या. त्याला इतकं मारलं होतं, इतकं मारलं होतं की त्याला बरोबर बोलताही येत नव्हतं. तो फक्त नंदनीकडे बघू लागला. त्याच्या डोळ्यामधून पाणी बाहेर येऊ लागलं आणि नंदनी त्याच्याकडे बघून नुसती रडू लागली. तेवढ्यात नंदनीचा भाऊ नंदनीजवळ येतो आणि नंदनीच्या जोरात गालात मारतो. तशी नंदनी खाली पडते. राजचं जसं डोकं असं इकडून त्याच टाईपनं नंदनी पण खाली पडते. आणि तेवढ्यात नंदनीचा भाऊ राजची पॅन्ट काढतो आणि नंदनीसमोर राजचा मेन पार्ट कापून टाकतो. तरी पण राजला काहीही कळत नाही. तो फक्त नंदनीकडे बघतो, कारण की त्याला अशी फीलच राहिली नव्हती, ती तकलीफच राहिली नाही की त्याला काही जरी केलं तरी त्याला त्रास होईल म्हणून. त्याला अगोदरच इतकं मारलं होतं, इतकं मारलं होतं की तो पूर्णपणे बोध झाला होता. जे काय कळू लागलं ते थोडंसं कळू लागलं की डोळ्यासमोर कोण आहे बस तेवढंच. आपल्यासोबत काय होतंय काय नाही होत हे त्याला अजिबात कळत नव्हतं. आणि बघता बघता नंदनी समोर तिच्या राजचा तो मेन पॉईंट उडवला. नंदनी खूप भिली, उठून बसली, जोरात चिरकली आणि जोरात आपल्या भावावर धावली की तू का पागल आहेस का, वेडा आहेस का, अशी म्हणजे पिशागत एखादं म्हणजे वेडं झालेलं माणूस कसं एखाद्या माणसावर धावतं त्या टाईपचं जोरजोरात ओरडू ओरडू तिच्या भावावर धावली. तिच्या भावाने तिचे दोन्ही हात धरले आणि जमिनीवर टाकलं तिला आणि तिच्या मागून पाठीवर पाय दिला आणि दोन्ही हात दोन्ही हातामध्ये धरून असं बघ त्याच्याकडे बघ बघ असं तिला करू लागला. नंदिनीचे जे दोन काका आहेत ते दोन काका त्या राजच्या बॉडीपाशी आले, म्हणजे तिच्या त्या राजपाशी आले. आल्याच्यानंतर त्याचे जे दात आहेत ते दात पकडीने उखळले, त्याचे बोटं हातोड्याने फोडले, तरी पण तो राज ओरडत नव्हता. त्या राजला काही फीलच होत नव्हतं. आणि मग अखेरीच्याला वायराचं एक बंडल आणलं, जे बांधीचा वायर म्हणतो ना आपण, ते बंडल आणलं, त्या राजला पूर्ण गुंडाळलं आणि त्या वायरामध्ये करंट सोडला. राज जोपर्यंत मरत नाही, जोपर्यंत राजच्या बॉडीमधून धुपट बाहेर निघत नाही तोपर्यंत नंदनीला त्याच परिस्थितीमध्ये धरून ठेवलं होतं तिच्या भावाने. जमिनीवर उघडी पडलेली, पाठीवर तिच्या भावाने जोरात पाय ठेवलेला, दोन्ही हात मुडपून हातात धरलेले. नंदनी फक्त रडू लागली, फक्त रडू लागली, खिंकळ्या फोडू लागली, तरी पण तिचं कोणीही ऐकलं नाही आणि राजचा जीव घेतला आणि त्या नंदनीला सोडलं त्या राजच्या बॉडीपाशी. आणि तिच्या घरचे जे होते सगळे ते तिथून निघून गेले आणि त्या बंगल्याला बाहेरून कुलूप लावलं. 2 रात्र आणि 1 दिवस नंदनीला त्या राजच्या मुर्द्यापाशी त्या घरात कोंडून ठेवण्यात आलं, उपाशी, बिन पाण्याचं. आणि नंदनी त्या हॉलच्या एका कोपऱ्यामध्ये जाऊन एकसारखी त्या राजच्या बॉडीकडे बघू लागली.
आणि जेव्हा दुसरी रात्र येते, दुसऱ्या रात्री पुन्हा नंदिनीच्या घरचे येतात, बंगल्याचं लॉक खोलतात, बंगल्यामध्ये जातात आणि नंदिनीला उचलतात, गाडीमध्ये बसवतात आणि घरी घेऊन येतात. घरी घेऊन आल्याच्यानंतर नंदिनीला तिची आई आंघोळ घालते. आंघोळ घातल्याच्या नंतर तिला जेवू घालते. नंदिनी आरामशीर जेवते, आंघोळही करते आणि आपल्या बेडरूममध्ये जाऊन आरामशीर झोपतेसुद्धा. झोपल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी उठते रेग्युलर लाईफसारखी, येते बाहेर, जेवण करते आणि जशी रेग्युलर कसं माणूस नंदिनी जगत होती, सॉरी माणूस म्हणतो मी, थोडं चुकलं, नंदिनी कशी रेग्युलर जगत होती त्या टाईपची नंदिनी जगायला लागली. आता तिचे दोन काका, तिचा भाऊ आणि तिचे वडील हे चौघही जण थोडे कन्फ्युजनमध्ये होते की इतकं सगळं आपण हिच्या समोर केलं आणि ही नॉर्मलपणे जगतीये, हिला काही वाटत नाहीये. तर तिचा भाऊ तिला जाऊन विचारतो की नंदिनी, काय विचार काय आहे तुझा? आम्ही इतकं सगळं केलं, त्याला जीव मारलं, तुझं काहीच रिॲक्शन नाही आहे. तुलाही मारायचं होतं का त्याला? हां, तुलाही मारायचं होतं का? तिचा भाऊ असा तिला बोलता बोलता तिची मस्करी उडू लागला. नंदिनी थोडी चुपच राहिली आणि हळूवार स्माईल केली, छोटीशी स्माईल, आणि तिच्या भावाला म्हणतो, भैया तो ना माझा जीव होता, माझ्या आयुष्यातला तो पहिला माणूस होता, माझ्या आयुष्यातलं जे काय किमतीवान म्हणतात ना ते किमतीवान माणूस तो होता आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून त्याला मारलं. ठीक आहे, मी खूप दुःखी झाले, मी पूर्ण रात्र रडले आणि माझं रडणं बघून, माझी व्याकुळता बघून माझा माणूस माझ्यापाशी परत आला, माझ्यासोबत राहतोय. रात्री आम्ही दोघं संगत झोपलो एका पलंगावर, खूप मजा केली आम्ही, खूप, आणि तुम्हाला माहीत सुद्धा नाही. नंदिनीचं असं बोलणं ऐकून तिचा भाऊ पूर्णपणे शॉक झाला. तो दोन पावलं मागं आला आणि त्याच्या चेहऱ्यावरचा पूर्ण रंग उडाला, जो की नंदिनीला बोलू लागला, तुलाही मारायचं होतं का, तुलाही मारायचं होतं का? तिची मस्करीची जी इमोशन होते त्याच्या चेहऱ्यावर, ते इमोशन आता भीतीमध्ये परिवर्तित झाले आणि त्याने सगळा प्रकार जाऊन तिच्या वडिलाला सांगितला. तिचा वडील म्हणला की पागल झाली असेल ती, तिला शॉक बसला असेल, येईल 10-15 दिवसामध्ये ठीक, काही बडबडतीये. नंदिनीचे वडील तिला घेऊन एका सायकॅट्रिस्टपाशी घेऊन जातात, म्हणजे पागलखान्याच्या डॉक्टरकडं. तिथे घेऊन गेल्याच्यानंतर डॉक्टर सगळ्या रिपोर्ट वगैरे चेक करतो, तिला चेक करतो. चेक केल्याच्यानंतर रिपोर्ट वगैरे येतात, त्याच्यामध्ये वाचतो, ते सांगतो याच्यामध्ये काहीही फॉल्ट नाही आहे, ना कुठली नस फाटली आहे, ना कुठं असर झाला आहे, काहीही नाही झाले, नंदिनी खूप नॉर्मल आहे आणि काहीही बघायचं काम नाही. आता डॉक्टरने तसं म्हणल्याच्या नंतर नंदिनीच्या वडिलाला असं वाटलं की साली नंदिनी आपली फिरकी घेतीये, म्हणून तिचं कोणी लक्षावर घेतलं नाही. घरी आले. घरी आल्याच्यानंतर संध्याकाळी आपापले जेवून मस्त आपापल्या रूममध्ये फर्स्ट क्लासपैकी झोपी गेले. झोपी गेल्याच्या नंतर बेडचा आवाज ऐकू यायला लागला. आता तिचे वडील उठले. उठल्याच्या नंतर जो बेडचा आवाज येऊ लागला त्या आवाजाकडे जाऊ लागले. जाता जाता तिच्या वडिलाचे जे पाऊल आहे तसे चालता चालता नंदिनीच्या दरवाजासमोर थांबले, कारण की तो बेडचा आवाज नंदिनीच्या रूममधून येत होता. याने दरवाजा वाजवला ठक ठक करून. मधातून आवाज आला, कोण आहे? तिचे वडील म्हणतात, बेडा मी आहे, दरवाजा उघड. नंदिनी मधातून हसते जोरात. हसल्याच्या नंतर म्हणते, काय बाबा कशाला आलाय तिथं? नंदिनीचा वडील म्हणतो की बेडचा आवाज येतोय रूममधून, काय करतेस बाळा तू, उड्या का मारतेस? तर नंदिनी म्हणते, बाबा तुम्ही काय लहान आहेत का? नवरा बायकोमध्ये कशाचा आवाज आला तर त्याच्यावर काय उड्या मारतात का? इतकंही समजत नाही तुम्हाला? जा बरं तुम्ही जा, डिस्टर्ब नका करू आम्हाला. असं म्हणल्याच्या नंतर नंदिनीचा वडील थोडा टेन्शनमध्ये येतो, हे काय बोलतीये आपल्याला, लाज कशी वाटत नाही येईला? असं म्हणल्याच्या नंतर तो म्हणतो की नंदिनी बेटा दरवाजा ओपन कर, अशी का बोलतीयस तू? नंदिनी म्हणते, जा, मी नाही करत ओपन, मी काहीच घातलेलं नाही आहे, आम्ही दोघंही जण निर्वस्त्र आहे पलंगावर, काय करायचं तुम्हाला इथे येऊन, जा तिकडं. असं म्हणल्याच्या नंतर नंदिनीचे वडील त्याच्या दोन्ही भावांना हाक मारतात. दोन्ही भाऊ तिथे येतात, म्हणजे नंदिनीचे दोन काका. आल्याच्या नंतर त्यांना म्हणतात, दरवाजा फाडा रे, लय भैकल्यासारखं करायलीस. तिचे दोन्ही काका ते दरवाजा तोडतात. तो तिघही शॉक. नंदिनी पूर्ण ओपन होऊन त्या बेडवर झोपलेली, पूर्ण ओपन, त्या रोम्याच्या पोझिशनमध्ये. आणि असं वाटू लागलं की नंदिनीने कोणाला तरी आपल्या मिठीत धरलंय, पण दिसत कुणीच नव्हतं. नंदिनीने या तिघांकडे बघितलं, जवळ पडलेली बेडशीट घेतली अंगावर आणि इकडच्या बाजूला ती बेडशीट अशी अंगावर टाकू लागली, पण ती बेडशीट तिथं बसत नव्हती, ते फक्त नंदिनीलाच दिसू लागलं. हे तिघंजण म्हणले की नंदिनी पागल झाली आहे काय, पागल झाली म्हणाव. तर तो डॉक्टर म्हणला की नंदिनीमध्ये काहीच फॉल्ट नाही आहे, आता हा काय प्रकार आहे? असं म्हणल्याच्या नंतर तिघही जण रागा रागानं नंदिनीकडे बघू लागले आणि त्याच्यामधला एक काका जोरात नंदिनीवर धावला आणि तिला मारण्यासाठी तिच्याकडे जाऊ लागला. जसा तो जाऊ लागला तसं अचानक तिचा काका मधात थांबला आणि आपली मान खाली केली. खाली केल्याच्या नंतर तिच्या काकाचा जो मेन पार्ट आहे त्या जागून ब्लड बाहेर यायला चालू झालं. तिच्या काकाची पॅन्ट पूर्ण रक्ताने भरली आणि बघता बघता नंदिनीसमोर, तिच्या एका काकासमोर आणि वडिलांसमोर तिच्या दुसऱ्या काकाचं मांस, ज्याचा ब्लड बाहेर येऊ लागलं, त्याचं जे मांस आहे, स्किन आहे, ती गळूगळू खाली पडू लागली.
तो चिरकू लागला जोरजोरामध्ये. तिचा काका आणि तिचे वडील हे फक्त दुरून त्याला बघू लागले. यांच्या तोंडातून आवाज येतही नव्हता आणि त्याच्या तोंडातून फुल आवाज येऊ लागला. जसं की एखाद्या माणसाच्या अंगावर कसं आपण ॲसिड फेकतो, ॲसिड फेकल्याच्या नंतर ती स्किन कशी जळते आणि पिघळते, तशा टाईपचं तिच्या काकाच्या अंगावरची पूर्ण स्किन जळून खाली पिघळून गेली. आणि बस उभा होता तो हाडकाचा सांगळा आणि काही सेकंदात तो सांगळा देखील तुटून फुटून खाली जमिनीवर फरशीवर पडतो. फरशीवर पडल्याच्या नंतर नंदिनी जोरजोरात हसायला लागते. हसल्याच्या नंतर नंदिनी तिच्या वडिलाला आणि तिच्या काकाला म्हणते की बस, असंच केलं ना तुम्ही राजसोबत, आता माझा राज करतोय तुमच्यासोबत. <laughs> मी थांबवू शकले असते, पण तुम्ही माझ्या राजवर नाही मया खाल्ली ना, आणि माझ्यावर सुद्धा नाही मया खाल्ली. <laughs> तुम्हाला माझी गरज नाही, मला तुमची गरज नाही. माझा राज आता सगळ्यांना मारणार. तो झोपलेला जो दादा आहे ना तिथं त्याच्या बायकोपाशी, तो पण मेला असेल. <laughs> बघा बघा जाऊन बघा. नंदिनीचं असं बोलणं ऐकल्याच्या नंतर नंदिनीचा वडील आणि तिचा काका जोरात पळत त्या तिच्या भावाच्या रूममध्ये जातात. जसं रूममध्ये एंट्री करतात, जे वरचा पंखा असतो तो पंखा तिच्या भावाच्या तोंडावर आणि तिच्या वहिनीच्या तोंडावर पडलेला असतो. म्हणजे दोघा जणांचे तोंड चिरून असे म्हणजे फाटलेले असतात. चालू पंख्यामध्ये कसं मुंडके घातलं की कसं फाटाफट होतं त्या टाईपचं, पण पंखा बंद होता. हे दोघंही जण आरबळले. आरबळल्याच्या नंतर तेवढ्यात हिच्या वडिलाच्या रूममधून बाई चिरकण्याचा आवाज आला आणि हे दोघं जण हिच्या वडिलाच्या रूमकडे जाणारच की तेवढ्यातच त्या दरवाजामधून नंदिनीची आई बाहेर पळत आली. पूर्ण जळत, आग लागलेली, जोरजोरात चिरकते आणि वरून माडीहून खाली हॉलमध्ये जाऊन पडते थार. तेवढ्यात नंदिनी बाहेर येते, बिना वस्त्राची, पूर्ण ओपन, A to Z या दोघांपुढे येऊन उभी राहते. कारण की परिवारामधले आता सगळं संपलं होतं, फक्त राहिला होता तिचा जो काका आणि तिचे वडील. तिच्या काकाची वाईफ तर अगोदरच वारली होती, त्यामुळं त्याला काय बायको वगैरे नव्हती. फक्त दोनच माणसं नंदिनी समोर होते आणि ती नंदिनी त्यांना सांगायची की राज तुमच्या मागून उभा आहे, की लगेच ते दोघंजणं इकडं पळायचे. लगेच इकडून सांगायची राज तुमच्या मागून उभा आहे, लगेच ते दोघंजणं इकडं पळायचे. घंटा दीड घंटा नंदिनीने तिच्या वडिलाला आणि तिच्या काकाला पूर्ण घराने पळवलं. इकडं तिकडं तिकडं इकडं धावून धावून दोघंही थकले आणि ते एका कोपऱ्यामध्ये जाऊन लपले. पूर्ण शांत झालं पूर्ण घर, एकही कशाचाच आवाज येत नाही. आणि जो आवाज येत होता तो फक्त त्या घड्याळीच्या काट्याचा अशा प्रकारचा. 10 एक मिनटं पूर्ण शांत झालं. हे दोघंजण हापत होते, यांचं हापणंही कमी झालं, शांत झाले, रिलॅक्स झाले, एकमेकाच्या काळजावर हात ठेवून. तेवढ्या त्यांच्या कानावर आवाज येतो गाणं म्हणण्याचा. नंदिनी गाणं म्हणते आणि त्या घरानं फिरतीये. हो, दोघंजण वाकून बघतात. त्या पूर्ण हॉलमध्ये नंदिनी आपले पूर्ण केस मोकळे सोडून निर्वस्त्र आरामशीर फिरतीये. दोघंजण आरबळतात, बघतात, शॉक. आता दोघंजण पश्चाताप करू लागले की आपण असं नव्हतं करायला पाहिजे, आपली चूक झाली, आपण असं केलं म्हणूनच आपला असा कार्यक्रम होतोय. पण आता पश्चाताप करून काय फायदा, जे व्हायचंय ते तर होणारच. सकाळ होते. सकाळ झाल्याच्या नंतर नंदिनी पूर्ण नट्टापट्टा करून सजते. सजल्याच्या नंतर घराच्या बाहेर येते, बाहेरून घराला लॉक लावते, कारमध्ये बसते आणि हैदराबादच्या बाहेर त्याच बंगल्यावर जाते ज्या बंगल्यावर तिच्या वडिलांनी राजला मारलेलं असतं. तिथं जाते, त्या बंगल्याचा दरवाजा ओपन करते, त्या घरामध्ये जाते आणि आतून दरवाजा लावून घेते. 2 दिवस होतात नंदिनी बाहेर येत नाही आणि 2 दिवस होतात नंदिनीच्या घरचं जे मेन घर आहे त्या घरामधूनही कोणी बाहेर येत नाही. आता आजूबाजूचे लोक थोडेसे कन्फ्यूज झाले की बाबा या घरामधली लोक बाहेर का येत नाहीत. जो तिथं असं म्हणजे गार्ड वगैरे असतो, कॉलनीमध्ये असतो ना, तो कन्फ्यूज झाला की या घरचं कोणी बाहेर आलं नाही, गेलं नाही, फक्त ती एक पोरगी गेली, नंतर कोणी आलंही नाही. ते बघण्यासाठी तिथला एक माणूस त्या घराच्या खिडकीमधून मधात बघण्याचा प्रयत्न करतो आणि बघितल्याच्या नंतर तो घामाजोखली होतो आणि पळत पळत घराच्या बाहेर येतो आणि पोलिसला फोन करतो. पोलीस येते. पोलीस आल्याच्या नंतर ते घर ओपन करतात. ओपन केल्याच्या नंतर एक मडं जळून खाली पडलेलं, एक मडं मेन पॉईंट कापलेला, पूर्ण विरघळून गेलेला एक सापळा आणि 2 मडे जागी पलंगावर मुंडके ठेचलेले आणि जे 2 मडे होते ना उरलेले, तिचा वडील आणि काका ते एका कोपऱ्यामध्ये बसले होते, ते तर पूर्ण सळून गेले होते आणि त्यांच्या पूर्ण अंगानं तसाच बांधीचा तार होता जसा राजच्या शरीराला गुंडाळून त्याला करंट मारला होता, त्याच टाईपनं नंदिनीचा वडील आणि तिचा काका मेलेले होते, सडलेले होते. वास खान येऊ लागला त्या रूममध्ये. पोलिसने ते सगळं काही गुंडाळलं, तिथलं ते मडे वगैरे घेतले आणि हॉस्पिटलमध्ये पाठवले. पडताळणी वगैरे केली तर तिथल्या माणसाने, तिथल्या गार्डने असं सांगितलं की यांची जी मुलगी आहे ती मुलगी कार घेऊन बाहेर पडली होती. तर पोलिसने CCTV कॅमेरे वगैरे चेक केले. कॅमेरे वगैरे चेक केल्याच्यानंतर त्यांना कळालं की हां, बाहेर एक बंगला आहे हैदराबादच्या बाहेर, तिथं कदाचित ती मुलगी गेली असावी. पोलीस तिथं जातात. तिथं गेल्याच्यानंतर बघतात तर ती कार त्या बंगल्याच्या समोरच उभी होती आणि जातात. गेल्याच्यानंतर त्या बंगल्याचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करतात, पण बंगल्याचा दरवाजा मधातून लॉक होता.
आणि ती पोलीस मग जोर लावून तो दरवाजा तोडते. तोडल्याच्या नंतर मधात जाते, तर जे राज लटकवलेला होता झुंबरच्या जागेवर हॉलमध्ये, त्याच जागेवर नंदनी स्वतःला फाशी दिलेली भेटते. पूर्ण थटून नटून, डाग दागिने, नवी साडी आणि वरून खाली पूर्ण लटकलेली. प्रेम कहाणी, ते कहाणी. तर मित्रांनो, कशी वाटली आजची स्टोरी? ही स्टोरी पूर्णपणे काल्पनिक आहे. या स्टोरीला कुणीही आपल्या मनावर घेऊ नये. आता हे मी अगोदरही सांगत होतो, बट ती जे फिलिंग आहे ना, ती फिलिंग राहत नव्हती, त्यामुळं ही स्टोरी काल्पनिक आहे असं मी लास्टला सांगतोय. तर प्लीज रियालिटीमध्ये असं काहीही नाही आणि तुम्हीसुद्धा असं रियालिटीमध्ये समजू नका, असं काही होत नसतं. बस मनोरंजन म्हणून हा व्हिडिओ बघा, ही स्टोरी बघा. स्टोरी आवडली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्याजवळ जर एखादी अशी स्टोरी असेल काल्पनिक किंवा रिअल पॅरानॉर्मल स्टोरीज, त्या स्टोऱ्या मला पाठवण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल ID आहे, एक फोन नंबर आहे आणि एक इंस्टाग्राम IDसुद्धा आहे. ज्याच्यावर तुम्हाला सोपं पडेल ना त्याच्यावर तुम्ही पाठवू शकता. तर चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत हे यार, राम राम.